मंत्रमुग्ध करून ठेवणारा एक आटोली गावचा हक्काचा आवाज. जाऊया आता आपण मैदानाच्या आतमध्ये, जिथे मात्र हे पहा, आयोजकांच्याकडून एक सूचना येते. शंभूराज युवा संघटना आमरग यांच्याकडून जर सलगचे 3 षटकार आले तर 501 रुपयाचं पारितोषिक मान्यवरांच्या आणि 3 चौकारासाठी सुद्धा हे कॅश प्राईज दिलं जाईल, याची खेळाडू वर्गाने नोंद घ्यायचं आहे. शंभूराज युवा संघटना अमरग यांच्या वतीनं सलगचे 3 षटकार आणि 3 चौकारांच्यासाठी हे पारितोषिक लावले गेले. कुठेतरी खेळाडूंचा उत्साह वाढवण्यासाठी मान्यवरांच्याकडून हे पारितोषिक लावले गेलेत. आता जाऊया आपण मॅच मैदानाच्या आतमध्ये. मानाई स्पोर्ट्स अमरग विपक्ष ईगल स्पोर्ट्स किल्ले मोरगिरी. स्पीडअप घ्यायचं. हो, अगदी रिव्हर्सचा फटका खेळा, चेंडू हवेमध्ये, परंतु हा झेल जमिनीला दान केला जातो तोपर्यंत 2 धावा पूर्ण. अगदी गोलंदाजानं सर संधी निर्माण केली होती, परंतु त्या संधीचं सोनं करता आलं नाही. सन्माननीय आदरणीय वाल्मिकी पठार क्रिकेट असोसिएशनचे उपकार्याध्यक्ष सन्माननीय आमचे बंधू अक्षय शिर्के साहेब, आपण सुद्धा याचा व्यासपीठावरती आपला सुद्धा मान सन्मान केला जाईल. त्याचबरोबर नाटोशी क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष आमचे आधारस्तंभ मार्गदर्शक प्रणय सांग राजूदादा, आपणा सुद्धा आम्ही विनंती करतो की आपण या आयोजकांच्या मार्फत आपला सुद्धा यथोचित मान सन्मान केला जाईल. दादांना सुद्धा मायेची उपदार आणि प्रेमाचे पुष्पगुच्छ देऊन इथे सन्मानित केलं जाईल. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आपल्या नाटोशी गावचे दोन्ही सुपुत्र अगदी प्रत्येक वेळी आपल्या कोणतीही स्पर्धा असो, परंतु शेवट होईपर्यंत हे दोन्ही मान्यवर, अगदी हे दोन्ही व्यक्तिमत्व असं आहे की जोपर्यंत शेवटचा चेंडू फेकला जात नाही तोपर्यंत मैदानावरती हलत नाहीत. असं सहकार्य राहू द्या. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाजी मार्गवरती करण वैयक्तिक पहिल्या षटक हातातून पहिल्या षटकातील चेंडू झाले तर 4. ओहो, पाचव्या चेंडूचा खेळ आणि धाव मात्र येत नाही. शेवटचा चेंडू आणि शेवटच्या चेंडूवरती एखादा मोठा फटका पाहायला मिळेल का?
Hello.
Hello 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 hello. त्याचबरोबर सन्माननीय आदरणीय आमचे बंधू नितीन वरंडे साहेब, आपण सुद्धा याच्या व्यासपीठावरती आपला सुद्धा आयोजकांच्या वतीनं मान सन्मान केला जाईल. दादांना सुद्धा मायेची उबदार शाल आणि प्रेमाचा पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केलं जाते. जाऊया आपण मैदानाच्या आतमध्ये. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरा षटक घेऊन गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज. चला गोलंदाजी नाव सांगा, आमच्यापर्यंत पोहोचवा. समीर आणि स्ट्राईक वरती आहे मात्र सागर आणि श्रेयश ही मैदानाच्या आतमध्ये सर एक अनुभवी जोडी. सागर मागील मॅच मध्ये आपण त्याच्या बॅटमधून सर चांगले फटके पाहायला मिळाले. एक स्फोटक फलंदाज म्हणून या फलंदाजाला ओळखलं जातंय. चला, गोलंदाजी मार्गवरती गोलंदाज सुमित समीर. हो, अगदी मागे वळून खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु या चेंडूवरती धाव येईल मात्र एकच. एक या धावानं धावफलक पुढे सरकतो. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत 8, बिनबाद 8. आमचे गुणलेखक सांगतात, त्यांच्या माध्यमातून सर चांगलं गुणलेखन होत आहे. अगदी समालोचकाचा पाठीचा कणा म्हटलं जातं तर गुणलेखक आणि त्याच्या माध्यमातून चांगलं गुणलेखन. आता मात्र या षटकातील चेंडू बाकी असतील 5. 5 चेंडूंचा अजूनही खेळ बाकी. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज समीर, चांगली गोलंदाजी त्याच्या माध्यमातून होते. हो, पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, समालोचन कक्षाला, परंतु क्षेत्ररक्षक आहे, स्कोअर लेगला पकडला जातोय झेल आणि फलंदाजाचा थांबवला खेळ. आता मात्र डगावच्या दिशेनं जातो तो सागर. सागरला मात्र गोल्डन डकची सर शिकार ठरला, कारण मोठा फलंदाज होता, जाळं कुठेतरी विणलं होतं आणि त्या जाळ्यात हा मोठा मासा अडकवला गेला. एक स्वतःच्या फलंदाजीवरती नाराज असेल, कारण एक महत्वपूर्ण सामना खेळत असताना एक जबाबदारीने खेळ करायचा होता, पण तो जबाबदारीचा खेळ कुठेतरी सागरचा सर दिसला नाही आणि सरळ अगदी तंबूचा रस्त्यावरतून त्याची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. नवीन फलंदाज नाव सांग, कृष्णा. आता मात्र सागर बाद झाल्यानंतर कृष्णा आला, त्याच्या खांद्यावरती सर पूर्ण जबाबदारी असेल. एक जबाबदारी ओळखून खेळ करावा लागेल. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज समीर, चांगली गोलंदाजी, सुरेख गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. ओ, अगदी फटका खेळा, मिस टायमिंग स्ट्रोक असेल का? ओ नाही, दोन्ही क्षेत्ररक्षकांच्या मध्ये चेंडू पडला जातो. तोपर्यंत 2 धावा पूर्ण. 2 धावाच्या सहाय्याने, 2 धावाच्या मदतीने धावफलक पुढे सरकतो. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत 1 बाद 10. अत्यंत चांगल्या आणि सावध सुरुवात केले या खेळाडूंनी, कारण एक महत्वपूर्ण विकेट गेल्यानंतर सर धावफलक मात्र हलता ठेवला या जोडीनं. सन्माननीय आदरणीय संतोष पवार साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी यथोचित मान सन्मान केला जाईल. यानंतर आमचे दुसरे मान्यवर दिलीप सपकाळ साहेब या आपला सुद्धा यथोचित मान सन्मान केला जाईल. साहेबांना सुद्धा मायेची उबदार शाल आणि प्रेमाचं पुष्पगुच्छ देऊन दोन्ही मान्यवरांना सन्मानित केलं जाईल. एकदा जोरदार टाळ्या वाजवा या आपल्या आयोजक कमिटीसाठी, या आपल्या मान्यवरांच्यासाठी आयोजक कमिटीला विनंती असेल, कारण सर ही स्पर्धा मोठी होती आणि या स्पर्धेला सकाळपासूनच अगदी मान्यवरांची आपण गर्दी पाहतोय, कारण राहुल दादा यांच्यावरती असलेलं प्रेम आणि या प्रेमापोटी सर्व हे मान्यवर उपस्थित राहिलेत. आपला वेळातला वेळ काढून या क्रिकेटच्या व्यासपीठाला भेट दिली आणि या स्पर्धेची शोभा वाढवली, त्याबद्दल पुन्हा एकदा आम्ही मनाच्या अंतःकरणापासून सर्वच मान्यवरांचं करतो सहर्षाचं स्वागत आणि मनपूर्वक आभार. ओ, फटका खेळा, क्षेत्ररक्षक आलाय, परंतु झेल जमिनीवर दान केला जातोय. अगदी प्रयत्न मात्र चांगला सर राहिला होता या क्षेत्ररक्षकाचा आणि तोपर्यंत 2 धावा पूर्ण आणि 2 धावाच्या सहाय्याने सन्माननीय आदरणीय दीपक पवार साहेब, आपला सुद्धा यथोचित मान सन्मान केला जाईल. मी आयोजक कमिटीला विनंती करतो की साहेबांचा सुद्धा यथोचित मान सन्मान करत आहे, त्यांना सुद्धा मायेची उबदार शाल आणि प्रेमाचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी साहेबांना सन्मानित केलं जात आहे. पुढील चेंडू, हो अगदी बॅट पंचांचा हात समांतर म्हणजे धाव आले अवांतर. या अवांतर धावा मात्र तुम्हाला या षटकामध्ये रोखाव्या लागतील आणि संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते 1 बाद 14. आणि या षटकातील चेंडू बाकी असतील, शेवटचा चेंडू बाकी असेल, कारण सर दुसरे षटक हाताळत असताना एक चांगली गोलंदाजी राहिली. धन्यवाद दादा, आपण या व्यासपीठाला भेट दिली, अगदी वेळातला वेळ काढून. पुन्हा एकदा आपलं या आयोजक कमिटीच्या वतीनं आणि समालोचन परिवारातर्फे सुद्धा दादा आपलं सहर्ष असं स्वागत आणि मनपूर्वक आम्ही आभार व्यक्त करतो. आपण आलात आणि या स्पर्धेची शोभा मात्र नक्कीच वाढली, या व्यासपीठाची शोभा वाढली. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, तोपर्यंत 2 धावा पूर्ण. आता मात्र धावफलकावरती सजवलं जात आहे 1 बाद 16. 2 षटकांचा समाप्तीनंतर पंचांचा इशारा येईल षटक समाप्तीचा. 2 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची सांघिक धावसंख्या 16, 1 बाद 16. शेवटचं सर षटक आणि शेवटचं षटक हे हाणामारीचं षटक म्हणून ओळखलं जात आहे. आणि हे षटक हाताळण्यासाठी कोण असा स्पेशालिस्ट गोलंदाज असेल, कर्णधार कोणाच्या हातात चेंडू सोपवेल की या धावा रोखून धरेल. चला स्पीडअप घ्यायचा आहे पंच. आम्ही अगदी आपला संवेदनशील कॉल देतोय, कारण फक्त 3 षटकं आणि 3 षटकं हाताळण्यासाठी 15 मिनिटं आम्ही दिलेत. हे टाइम सेट केलेलं याची नोंद घ्या, कारण ही स्पर्धा अत्यंत अभिमानाची आणि स्वाभिमानाची आणि ही स्पर्धा आम्हाला वेळेत संपवायची याची सुद्धा नोंद घ्या. आलेल्या मान्यवरांना, पाहुण्यांना आम्हाला वेळेत घरी पोहोचवायचं आहे याची सुद्धा नोंद घ्यायची आहे. चला शेवटचं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज. ओ पहिलाच फटका येतो समोरच्या दिशेने. क्रिकेटमधील अगदी सुरक्षित फटका म्हणून या फटक्याला ओळखलं जातं. तोच क्रिकेटमधील मादक सौंदर्य आपल्याला पाहायला मिळालं ते फलंदाज श्रेयस याच्या बॅटमधून आला उत्तुंग दणदणीत आणि खणखणीत षटकार. या षटकारांची संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती 22. सर शेवटचं षटक आहे आणि हे हाणामारी हे षटक हाताळत असताना कुठेतरी गोलंदाजावरती दबाव आपल्याला दिसतो आणि तोच दबाव दिसलाय. षटकारांशी स्वागत केलं या गोलंदाजाचं. हो पुन्हा एकदा लेग स्टंपवरती टाकलेला चेंडू पंच आपल्याकडे नक्कीच वळतील आणि ही अवांतर धाव या धावफलकावरती जोडली जाईल. या अवांतर धावेने धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत 23. अजूनही 5 चेंडूंचा खेळ बाकी आणि 5 चेंडूमध्ये मोठी धावसंख्या उभारेल का, तर नक्कीच सर्व उभारली जाईल, कारण ती क्षमता मात्र नक्कीच या खेळाडूमध्ये आहे. श्रेयस अगदी पहिल्या चेंडूवरती उत्तुंग दणदणीत आणि खणखणीत षटकार ठोकून त्यांना आपले इरादे स्पष्ट केलेत. पुढील चेंडू, चला स्पीड
काय बोलतो? 23.
धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत 23. अजूनही 5 षटकांचा खेळ बाकी.
ओ, पुन्हा एकदा समोरच्या दिशेने खेळ आहे. लॉंग ऑन मध्ये कोणताही फिल्डर, चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं. तोपर्यंत 2 धावा सर पूर्ण 2 धावाच्या सहाय्याने धावफलक पुढे सरकतो. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत 25.
25.
अजूनही 4 चेंडू फेकायचे बाकी असतील आणि 4 चेंडूवरती मोठे फटके खेळेल का, कारण ती क्षमता असणारा हा नक्कीच फलंदाज आहे. ओ, उडवलाय, रेस करला येतो उत्तुंग दणदण आणि खणखणीत षटकार. या षटकाराशी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती
4 5 31.
31. सर, मगाशीच आपण या खेळाडूचा उल्लेख केला तर जोपर्यंत हा खेळाडू आहे तोपर्यंत मात्र धावांचा डोंगर उभा करू शकतो, धावांचा पाऊस पडू शकतो. अजूनही 3 चेंडूंचा सर खेळ बाकी आणि 3 चेंडूमध्ये किती धावा येतील? आता मात्र धावसंख्या आमच्या धावफलकावरती पोहोचते. आमचे गुणलेखक सांगतील 31.
31. 31.
31 धावा म्हणजे सर मोठी धावसंख्या उभारली गेली. अजूनही 3 चेंडूचा खेळ बाकी, 3 चेंडू अगदी निर्धाव पद्धतीने हाताळावे लागतील.
किरणदा, किरणदा, किरणदा.
ओहो, सूचित करण्याचा प्रयत्न सर, काय गरज होती का या फटक्याची? कारण सरळ बॅटनंतर धावा येत असताना आपण काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न राहिला फलंदाजचा, परंतु ते आता अनसक्सेसफुल, सक्सेस झाला नाही हा फलंदाज. परंतु गरज नव्हती, माझ्या माहितीप्रमाणे ही गरज नव्हती हा फटका खेळायचा, कारण अगदी आडव्या बॅटनं जर धावा येत असतील तर काहीतरी अलग करायचा गेला हा फलंदाज.
बसव एक मिनिट.
हो, आता मात्र ठोकला येतो का बॉलर रिझला उत्तुंग दणदण आणि खणखणीचा षटकार. या षटकाराशी संघाची धावसंख्या पोहोचतो धावफलकावरती 37.
37.
सर, मगाशीच आपण उल्लेख केला होता की सूचित फटका खेळायची गरज नव्हती. कुठेतरी फलंदाजानं ऐकला आणि फुल चेंडूवरती षटकार आला. कुठेतरी समालोचकाचा ऐकला असं म्हणावं लागेल या फलंदाजाने. आता मात्र शेवटचा चेंडू बाकी, शेवटच्या चेंडूवरती किती धावा येतील? हो, खूपच अवांतर हा चेंडू फेकला गेला, धावेला अवांतर आणि शेवटचा चेंडू अत्यंत निर्धाव पद्धतीने हाताळावा लागेल, कारण स्फोटक फलंदाज म्हणून ज्यांना ओळख निर्माण केली तोच श्रेष त्याच्या बॅटमधून येतात उत्तुंग दणदण आणि खणखण चौकार आणि षटकार पाहायला मिळतात आपल्याला. ओहो, अगदी आडवा बॅटने खेळत होता, परंतु पंचांचं बोट आकाशाकडे म्हणजे होतोय विकेटचं पतन. 3 षटकांचा खेळ समाप्त होतोय सर आणि 3 षटकानंतर संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती 38.
38.
म्हणजे सर 18 चेंडूमध्ये 39 धावांचं लक्ष मात्र मोठं आहे, परंतु सर morna क्रिकेट असोसिएशनमध्ये खेळत असताना या दोन्ही टीमचा चांगला खेळ राहिलाय. पंचांना विनंती असेल, चला स्पीडअप घ्यायला सांगायचं आहे. पंच क्षेत्ररक्षण करणारा संघ विनंती असेल या आपण मैदान सोडायचं आहे.
हा, 38, 49. ए किरणदा, विवेक आहे बघ खाली, त्याला बोलव ना.
morna क्रिकेट असोसिएशन अंतर्गत विठ्ठला देवी क्रिकेट मंडळ कदमवाडी आयोजित युवा नेते मान्य श्री यशराज दादा देसाई चषक 2025 पर्व पहिलं आणि या पर्वाची सर वर्षभर मात्र नोंद घेतली जाईल, कारण दिमागदार आयोजन आणि नियोजन आमच्या या नाटोशी गावातर्फे केले गेले. मी सर सातत्यानं उल्लेख करत असतो, कारण नाटोशी गावाचं आयोजन म्हटलं की आगळं वेगळं आयोजन आम्हाला पाहायला मिळतं. अगदी कोणतीही टीम असो, त्यांच्या माध्यमातून चांगलं आयोजन नेहमी राहिलं या morna भागामध्ये. आयोजनाच्या बाबतीत तर नाटोशीकरांचा अगदी नाद करायचा नाही, चांगलं आयोजन आणि नियोजन त्यांच्या माध्यमातून आज सुद्धा या स्पर्धेचा बोलबाला राहील, कारण राहुल दादा आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवारानं ही जमवलेली सर्व मित्रमंडळी सकाळपासूनच अगदी प्रतिष्ठित व्यक्तीने या क्रिकेटच्या व्यासपीठाला भेट देऊन या स्पर्धेची शोभा वाढवली. चला आमरख संघ, आपणास विनंती असेल आपण पटकन मैदानाचा ताबा घ्या, कारण दिवस मावळतीकडे जाण्यापूर्वी या मॅच संपल्या पाहिजेत. कोणत्याही संघावरती अन्याय होणार नाही याची आपणास नोंद घ्यायची आहे. उजेडात हा खेळ संपला पाहिजे आयोजकांकडून अशी अपेक्षा असेल. टीम मीटिंग आता मात्र करायची आहे. पंच, आता मात्र आमच्या सूचनेकडे लक्ष असू द्या. आपण फक्त 15 मिनिटं सेट केलेत आणि 15 मिनिटात ही 3 षटकं संपली पाहिजे. जर 3 षटकं संपली नाही तर मात्र पेनल्टी द्या असे आम्ही आपणास विनंती करतोय, कारण पुढील मॅच आपल्याला खेळवायची याची नोंद घ्या.
हे बॉल
पहिले इथं रन चढवायची, मग इथं काट मारायची, मग इथं लिवायची.
ही ओव्हर आहे ना.
चला क्षेत्ररक्षण सजवून घ्या आणि फलंदाजी करणाऱ्या संघास विनंती असेल की आपण सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाठवायची असेल. आपल्या अगदी विनंतीस मान देऊन ही सलामीची जोडी, एक अनुभवी जोडी मैदानाच्या आतमध्ये उतरते.
कोण कोण
ईगल स्पोर्ट्स किल्ले मोरगिरी संघाची एक अनुभवी जोडी, माझ्या माहितीनुसार सॉरी मनाई स्पोर्ट्स संघानं क्षेत्ररक्षण आणि ईगल स्पोर्ट्स किल्ले मोरगिरी संघाची एक अनुभवी जोडी मैदानाच्या आतमध्ये.
नाही नाही, मनाई स्पोर्ट.
तर मनाई स्पोर्ट्स संघाचा एक वैयक्तिक पहिला आणि संघासाठी पहिलं षटक हाताळणारा गोलंदाज, आमच्यापर्यंत नाव पोहोचवा. श्रेयस गोलंदाजी मार्कवरती. श्रेयस एका अनुभवी गोलंदाज, पॉवर प्लेचं षटक आणि षटक कशा पद्धतीने हाताळायचं एका अनुभव असलेला अनुभवी गोलंदाज श्रेयस, आपण पटकन गोलंदाजी करायची आहे. आम्ही वारंवार आपणास सूचना करतोय, आपण जर उल्लंघन केलं तर मात्र पेनल्टीला सामोरं जावं लागेल याची नोंद घ्या.
इथे बॉलरचं कुठलं लिहायचं? बॉलरचं
इथे इथे लिहितो खाली, इथं बॉलर जसं हे कसं करण लिहिलं.
श्रेयस चला तर स्ट्राईकवरती आहे फलंदाजचं नाव करण
ए करण आणि कोण म्हणला? एनडी.
आणि एनडी. स्ट्राईकवरती आहे करण आणि नॉन स्ट्राईकवरती एनडी. एक अनुभवी जोडी डावाला सुरुवात करेल. चला वेळ फार घेताय, आम्ही वारंवार सूचना करतोय. श्रेयस तर गोलंदाजी मार्गवरती एक अनुभवी गोलंदाज आहे श्रेयस, पहिला चेंडू फेकेल.
ओ, पहिल्या चेंडूवरती मिस टायमिंग स्ट्रोक येतो, क्षेत्र चेंडू खाली झेल होईल का? ओहो, त्याच्या माध्यमातून झेल टिपली जातो, म्हणजे धक्का क्रमांक पहिला किल्ले मोरगिरी संघाला. एक महत्वपूर्ण विकेट डगावच्या दिशेने येताना आपल्याला दिसते. एक पहिल्या चेंडूवरती सर मी सातत्याने या गोलंदाजाचा उल्लेख करतोय. चला, टीम मिटिंग घ्यायची नाही, तुमचा जल्लोष आम्ही समजू शकतो, परंतु वेळेची मर्यादा असेल याची नोंद घ्यायची आहे. विकेट गेल्यानंतर मात्र तुमचा जल्लोष आणि आनंद आम्ही समजू शकतोय. आणि फलंदाजाला विनंती असेल की फलंदाज बाद झाल्यानंतर आपण स्पीडअप घ्यायचा आहे, लगेचच जाग्याच्या नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये विठ्ठल. विठ्ठलच्या मात्र खांद्यावरती जबाबदारी येऊन ठेपल्या सरकार. पहिल्या चेंडूवरती फलंदाज बाद झाल्यानंतर मात्र पूर्ण जबाबदारी येऊन ठेपलं. मी सातत्याने या गोलंदाजाचा उल्लेख करतोय, तो जो श्रेयश गोलंदाजी मार्कवरती पहिल्या चेंडूवरती महत्वपूर्ण विकेट घेतली तो श्रेयश. हो, अगदी स्वतःच्या पवित्र्यामध्ये हा चेंडू अडवला गेलाय. चांगली गोलंदाजी, अप्रतिम अशी गोलंदाजी आणि निर्धाव चेंडू. चेंडू मात्र फेकले तर 2 आणि एक विकेट मात्र मिळाले या गोलंदाजाला. पॉवर प्लेचं षटक आणि षटक कशा पद्धतीने हाताळायचा एक अनुभव असलेला अनुभवी गोलंदाज. कर्णधारानं मात्र त्यासाठी या गोलंदाजाला आमंत्रित केलं होतं आणि कर्णधाराचा विश्वास सार्थ ठरवताना सर हा दिसतोय गोलंदाज. चला स्पीडअप घ्या. ओ, अगदी भिरकावला चेंडू, क्षेत्ररक्षक प्रयत्न केला पण त्याच्या आवाक्याच्या बाहेर चेंडू वन्स बॉस टू बॉस जातोय सीमारेषेच्या बाहेर. येईल उत्तुंग दणदणीत आणि खणखणीत चौकार. या चौकारांशी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती 1 बाद 4. अगदी चांगली सुरुवात सर केली आलेल्या अगदी चौकारांना स्वागत केलंय श्रेयसचं. एक चांगला फलंदाज म्हणून ओळखला जातो विठ्ठल, तोच स्ट्राईकवरती. विठ्ठलला मात्र सातत्याने स्ट्राईक ठेवायला लागेल. अजून नॉन स्ट्राईकला मात्र सँडी. ही जोडी अनुभव आहे. ही जोडी जोपर्यंत मैदानात आहे ना तोपर्यंत मोठ्या धावसंख्येचा सर पाठलाग करू शकते ही जोडी. पुढील चेंडू श्रेयस गोलंदाजी मार्कवरती. हो, पुढचा चेंडू पंच काय दर्शवतील आणि चेंडू अगदी निर्धाव सांगतायत पंच लेख पंचाच्या भूमिकेत सांगतायत हा निर्धाव चेंडू, अगदी चांगला चेंडू होता आणि डिक्लेअर एक एक या धावसंख्येने धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत 1 बाद 5. अजूनही या षटकातील चेंडू बाकी असतील,
2.
2 चेंडू बाकी असतील. 5 धावा फक्त खर्च केला सर. एकदा जर या गोलंदाजी आवडली असेल तर एकदा टाळ्या वाजवा, कारण पॉवर प्लेचं षटक हाताळणं इतकं सोपं नाही. पुढील चेंडू, हो, अगदी ऑफसाईडला खेळून काढायचा होता पण सरळ चेंडूवर सुरुवात होतो यष्टीरक्षकाच्या हातात. काय टप्पा पकडला या गोलंदाजानं. नेहमी म्हटलं जातं चांगल्या कामाला गणपती बाप्पा आणि क्रिकेटमध्ये तुमचा जर टप्पा चांगला असेल तर अप्रतिम गोलंदाजी तुमच्या माध्यमातून हाताळली जाते. तीच गोलंदाजी या गोलंदाजामार्फत हाताळली गेली. चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल. शेवटचा चेंडू जर सर चांगल्या पद्धतीने हाताळला गेला तर मात्र कुठेतरी या गोलंदाजाचं कौतुक होईल, कारण पॉवर प्लेचं षटक अत्यंत चांगल्या पद्धतीने या गोलंदाजानं हाताळलं. पुढील चेंडू, हो, अगदी शरीर चालत घेण्याचा क्रिकेटमध्ये ब्रह्मास्त्र आपल्याला पाहायला मिळालं. यॉर्कर पद्धतीचा हा चेंडू होता. पंच आम्हाला करतील नक्कीच टाटा बाय बाय, म्हणजे षटक समाप्तीचा इशारा त्यांच्या माध्यमातून होतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते 10 फलकावरती 1 बाद 5. आता मात्र समीकरण आम्ही प्रेक्षकांच्या पर्यंत पोहोचवतोय. 12 चेंडूंचा खेळ बाकी आणि 12 चेंडूमध्ये आता विजयासाठी धावा हवे असतील.
Technical team.
12 चेंडू आणि 12 चेंडूमध्ये आता विजयासाठी धावा हवे आहेत 34. म्हणजे सर हे एकेरी दुहेरीनं काम चालणार नाही. हे षटक महत्वपूर्ण असेल. या षटकावरती पहिल्या चेंडूपासूनच तुम्हाला आक्रमण करावं लागेल, कुठेतरी गोलंदाजावरती दबाव निर्माण करावा लागेल. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज अनिल. अगदी अनिल सुद्धा श्रेयसच्या पावलावरती पाऊल ठेवून गोलंदाजी करेल का, तर नक्कीच करेल. हा सुद्धा एक चांगला गोलंदाज म्हणून ओळखला जातोय. चला अनिल, स्पीडअप घ्या. ओ फटका खेळाय, अगदी येतोय मिड विकेटच्या दिशेने उत्तुंग दणदणत आणि खणखणत षटकार. या षटकारांची संघाची धावसंख्या पोहोचते धाव फलकावरती
11.
11. अगदी षटकारांशी स्वागत केले. या षटकारामध्ये सर कुठेतरी विजयातील अंतर थोडंफार कमी होताना आपल्याला दिसतंय. अशीच फटकेबाजी मैदानावरती करावी लागेल. आता मात्र क्षेत्ररक्षण सर घराघर फिरवलं जात आहे. क्षेत्ररक्षकांना माहित आहे ही जोडी मात्र फोडणं गरजेचं आहे, कारण ही जो जोडी मैदानाच्या आतमध्ये राहिली तर म्हटलं कुठल्याही क्षणी मॅच खेचून आणण्याची क्षमता असणारे खेळाडू आहेत. ओहो, पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा होता. बॅटच्या टप्प्यात चेंडू नव्हता, चेंडू जाऊन सरळ सरळ यष्टीरक्षकाच्या हातात. चांगलं कमबॅक केलंय ते गोलंदाज अनिल यानं. एक षटकार आल्यानंतर मात्र चांगलं कमबॅक त्याचं पाहायला मिळालं. अचूक टप्पा आता मात्र पकडलाय आणि सातत्यानं चांगलं कमबॅक करणारा गोलंदाज म्हणून सुद्धा या गोलंदाजीची ओळख निर्माण झाली. परंतु आता मात्र स्ट्राईकवर आहे सँडी, एक स्फोटक फलंदाज म्हणून या फलंदाजीला ओळखलं जातंय. ओ फटका खेळा, मिस टायमिंग स्ट्रोक असेल का नसेल, चेंडू नो मॅन्स लँड मध्ये हा ट्रॅव्हल होतो तोपर्यंत 2 धावा पूर्ण. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न, हो जागा सोडले, तिसरी धाव सुद्धा पूर्ण. थोडंसं खराब क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं. चौथी धाव घेण्याचा प्रयत्न होता परंतु सँडीनं नकार दिलाय आणि 3 या धावसंख्येने धावफलक पुढे सरकतोय. 10 फलकावरती धावा जोडल्या जात आहेत, 1 बाद 14. आता मात्र कुठेतरी धावा वाढवण्याचा वेग वाढलाय सर, कारण विजयाच्या जवळ जायचं असेल तर या धावा मात्र वाढवाव्याच लागतील. या षटकातील चेंडू फेकून झाले तर 3, अजूनही 3 चेंडूंचा खेळ बाकी. 3 चेंडूवरती जर 3 मोठे फटके आले तर मात्र कुठेतरी विजयातील अंतर अजून कमी होईल. ओहो, अगदी चांगला चेंडू परंतु यष्टीरक्षकाकडून होते चुकी, एक धाव मिळेल. एक या धावानं धाव फलक पुढे सरकतोय. धाव फलकावरती धावा जोडल्या जात आहेत 15. अजूनही 3 चेंडू फेकायचे असतील. चला स्पीडअप घ्यायचा आहे गोलंदाजी करणारा संघ अनिल.
हे डेट होतं का?
फक्त 10 होते.
बॉल चांगला होता, म्हणजे दोनच राहिले असतील.
ओहो, बॅटची कडा घेतली होती नक्कीच. स्वीट सॉंग आपल्याला आवाज इथपर्यंत मात्र आला आणि आता मात्र धावचीच्या स्वरूपात फलंदाज होईल बाद. पंचांचं बोर्ड आकाशाकडे, म्हणजे क्रिकेटमधली आत्महत्या पाहायला मिळाली. धक्का क्रमांक दुसरा. चला नवीन स्पीडअप, नवीन फलंदाज आपण स्पीडअप घ्या. या षटकातील चेंडू बाकी असतील. शेवटचा चेंडू फेकला जाईल. स्पीडअप घ्यायचा आहे. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये
थोडं वरती घ्यायला पाहिजे.
हरीश नवीन फलंदाज, तर स्ट्राईक वरती मात्र
एंडिंग.
एनडी. ओ फटका खेळलाय, का कोणा रिझनला येतोय क्षेत्ररक्षक, तोपर्यंत एक या धावा संख्येवरती समाधान मानावं लागतंय. आता मात्र त्यांचं हे षटक संपतंय. 2 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते 16 आणि आता 6 चेंडूंचा खेळ बाकी आणि 6 चेंडूमध्ये 23, म्हणजे एक मोठा पाठलाग, एक मोठी धावसंख्या चा पाठलाग करायचा आहे. 23 धावा बनवायच्या आहेत आणि या 23 धावा रोखण्यासाठी असा स्पेशालिस्ट गोलंदाज कोण असेल, कर्णधार कोणाच्या हातात चेंडू सोपवेल. संपूर्ण ग्रामस्थ आणि गावकऱ्यांचं सर लक्ष लागून राहिलं असेल या गोलंदाजाकडे, कारण 6 चेंडूमध्ये 23 धावा रोखायच्या या गोलंदाजाला. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज संजय, संजय स्पीडअप घ्या.
संजय.
हो, पहिला चेंडू अगदी फटका खेळलाय, परंतु स्ट्राईक मात्र एनडीकडे पाहिजे म्हणून धाव घेतली नाही सर, कारण एनडीला माहित आहे की आपण मोठे फटके खेळू शकतो, जेवढी स्ट्राईक आपल्याकडे राहील तेवढं धावा कमी होतील, म्हणून त्यांना स्वतःकडे स्ट्राईक ठेवले. आता मात्र उर्वरित 5 चेंडूंचा खेळ बाकी, 5 चेंडूमध्ये विजयासाठी 23 धावांची गरज. ओहो, फटका खेळला, का कोण रिझनला क्षेत्ररक्षक आहे. अगदी नववधू अगदी नारळ आपल्या ओटीत घेते तसं क्षेत्ररक्षकांना हा झेल टिपलाय, अलगद झेल टिपलाय. धक्का क्रमांक
3.
तिसरा. आता मात्र कुठेतरी आमरख स्पोर्ट्स संघाचं पारडं नक्कीच जर ठरतंय. चला स्पीडअप घ्या, अजूनही चेंडू 4 चेंडूंचा खेळ बाकी, स्पीडअप घ्यायचा. यानंतर मात्र चला फलंदाज आपणास विनंती असेल,
समीर.
आता सर कुठला सामना आहे बघा जरा किती.
यानंतर मात्र नवीन फलंदाज समीर, समीर. हो, अगदी पंच आमच्याकडे वळतील, म्हणजे अवांतर धाव. या अवांतर जरी धावा सर खर्च झाले ना तरी आता तो काही फरक पडणार नाही, कारण धावसंख्या मोठी गाठायची या टीमला. चला स्पीडअप घ्या गोलंदाज.
ओ फटका खेळलाय लॉंगॉनच्या दिशेनं, एक अप्रतिम असा झेल टिपला जातोय. धक्का क्रमांक चौथा. चला नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये येणारा सर्व प्रत्येक खेळाडू कुठेतरी आकाशाला गवसणी घालणारा फटका खेळतोय आणि झेलबाद होताना दिसतोय. सुरुवातीपासूनच संघ कुठेतरी सर पुन्हा एकदा मी या टीमचं वर्णन करेन की घाई गडबडीत खेळताना आपल्याला दिसला, विकेट टू विकेट जातात, विकेटचं वारं मात्र काय थांबत नाही, त्याच वाऱ्याचा दुष्परिणाम झाला आणि तो दुष्परिणाम भोगावा लागतोय मैदानाच्या आतमध्ये या टीमला. चला स्पीडअप घ्या, स्पीडअप घ्या.
त्यानंतर करताय ना समालोचन.
किती बरं राहिले?
शेवटचा अजूनही 3 चेंडूचा खेळ बाकी.
2-3 बॉल राहिले.
चला 3 चेंडू संपवायचे आहेत, 2 चेंडूचा खेळ बाकी. चला पंच सांगतात 2 चेंडूचा खेळ बाकी.